Audio Jungle. Audio Jungle.
उमेदवार दाखल केलेला आहे.
या ठिकाणी आपण आता सह्याद्री चिमणराव कदम यांचा उमेदवारी अर्ज कोळकी गटातून दाखल केलेला आहे आणि त्याचप्रमाणे त्याच्या खाली अमोल सस्ते यांचा एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अ, काय नेमका टोटल तालुक्यामध्ये कशी परिस्थिती असणार आहे?
टोटल तालुक्यामध्ये पूर्णपणे शिवसेनेच्या चिन्हाच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवत आहोत.
सर्व अ, सोळा
सर्वच्या सर्व सोळा पंचायत समितीचे गण आणि आठ जिल्हा परिषदेचे गट हे सर्वच्या सर्व.
अ, आतापर्यंत किती उमेदवार अर्ज दाखल झालेले आहेत?
आता जवळपास सर्वच उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. काही थोडेसे मागं राहिलेत, पण काही वेळात संपूर्ण पूर्ण.
ए बी फॉर्म सर्व वाटप झाले आहेत.
हो, ए बी फॉर्म सर्व दिलेले आहे.
बरं बाबा, नगरपालिकेप्रमाणे जे तुम्ही आघाडी कोणाशी केली का, काँग्रेस वगैरे काय कोणाशी?
नाही, ह्या ह्या वेळेला आपण फक्त शिवसेनेच्या चिन्हावरच पूर्णपणे निवडणूक लढवत आहोत. आमचे जे काही सहकारी मित्रपक्ष आहेत त्यांचं सहकार्य आम्हाला मिळणार आहे.
बरं बाबा, आपण जवळपास एक्क्याण्णव साल ब्याण्णव सालापासून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आहात आपण, तर यावेळी आपण नसणार आहे आता यावेळी, तर आता उमेदवार म्हणून सॉरी, तर म्हणजे नक्की काय कारण त्यामागचं?
हम्म. आता जास्तीत जास्त तरुणांना संधी देण्याच्या दृष्टीने हा निर्णय केलेला आहे. आता जवळपास तीस पस्तीस वर्ष जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी काढलेली आहे आणि त्या ठिकाणी आता तरुण यावेत आणि थोडंसं आता वरचं राजकारण बघण्याच्या दृष्टीने या ठिकाणी मी थांबलेलो आहे.